नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या व्हिडिओत. आज आपण मुंबई इंडियन्सचा संघ प्लेऑफमध्ये कसा पोहोचू शकतो याचे समीकरण पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. त्याआधी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि मुंबई इंडियन्सचे चाहते असाल तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा. तर मित्रांनो, या हंगामात मुंबई इंडियन्सने आतापर्यंत म्हणावी तशी कामगिरी केलेली नाही. गुणतालिकेत मुंबई पलटण तळाशी घुटमळत आहे. या संघात मोठमोठे दिग्गज खेळाडू आहे. रोहित शर्मापासून ते हार्दिक पांड्या, तिलक वर्मा, सूर्यकुमार ते जसप्रीत बुमरापर्यंत, तर यासह रिकल्टनपासून ते मिचेल सँटनरपर्यंत विदेशी धाकड खेळाडू आहे. परंतु तरी देखील मुंबई पॉइंट टेबलमध्ये सातव्या नंबरवरती आहे. मुंबई इंडियन्सने खेळलेल्या सहापैकी केवळ दोनच सामने जिंकली आहे. तर आता उरलेल्या आठ सामन्यांपैकी मुंबईला प्लेऑफमध्ये जाण्यासाठी पाच सामने जिंकावे लागतील. या अगोदर देखील मुंबई इंडियन्सने अशाच परिस्थितीतून ट्रॉफी जिंकली आहे. त्यामुळे मुंबई इंडियन्स कमबॅक करू शकते. परंतु मुंबई इंडियन्सला फलंदाजी आणि गोलंदाजीमध्ये दमदार कामगिरी करावी लागेल. त्यानंतरच मुंबई इंडियन्स पुन्हा एकदा इतिहास रचू शकते. त्यासाठी रोहित शर्माला सलामीला येऊन धावा कराव्या लागतील, तर सूर्याला मोठमोठी फटके मारावे लागतील. यासह बुमराहला विरोधी फलंदाजाच्या दांड्या उडाव्या लागतील. असे झाले तरच मुंबई इंडियन्स पुन्हा एकदा I P L दोन हजार पंचवीस जिंकू शकते. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, या हंगामात मुंबई इंडियन्स पुन्हा एकदा कमबॅक करेल का आणि या कमबॅकमध्ये कोणता खेळाडू महत्त्वाचा ठरेल? तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्कीच सांगा आणि अशाच खेळाविषयी बातम्यांसाठी आपले क्रिकेट विश्व चॅनल पाहत रहा.